नदी पात्रातून एक अज्ञात मृतदेह वाहून गेल्याची माहिती मिळाल्यामुळे मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाने मृतदेह शोधण्यासाठी पराकाष्ठा केली. नदीला मोठा पूर असल्याने शोध मोहिमेस अडथळे निर्माण होत होते, तरीही न डगमगता रेस्क्यू टीमचे सर्च ऑपरेशन चालूच होते. नदीपात्रात बऱ्याच ठिकाणी धारांचा खळखळाट आणि भवरे यासह जोरदार प्रवाह असल्याने ठिकठिकाणी बंधारे असून यामुळे शोध मोहिमेस बऱ्याच अडचणी उभ्या ठाकत होत्या. त्यात नदीपात्रात ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मोठ मोठमोठी घनदाट झाडे झुडपे असल्याने कुठेतरी मृतदेह अडकून असेल या अंदाजाने सर्च ऑपरेशन चालूच ठेवले होते. शिवणी गावाजवळील पुलावरून अडाण नदीच्या प्रवाहात सोळा सप्टेंबरला सकाळी एक पुरुष जातीचा मृतदेह वाहून जाताना दिसून आला होता, अशी माहिती मंगरुळपीर तहसीलदार रवींद्र राठोड आणि मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे पीएसआय ज्ञानेश्वर धावळे यांनी सोळा सप्टेंबर रोजी मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवनरक्षक दीपक सदाफळे यांना देऊन तात्काळ सर्च ऑपरेशन करिता पाचारण केले होते. तेव्हा सहकारी अतुल उमाळे, शेखर केवट, अंकुश सदाफळे, विष्णू केवट, शुभम भोपळे, निलेश खंडारे, विकास सदाशिव हे रेस्क्यू बोट आणि शोध व बचाव साहित्यासह तब्बल पाच दिवसापासून शोध घेत होते. अखेर या शोध मोहिमेला पाचव्या दिवशी यश आले असून लखमापूर परिसरात सदर मृतदेह बचाव पथकाला आढळून आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहे. अजिंक्य भारत न्यूज करिता प्रतिनिधी फुलचंद भगत, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.